आज मी नाश्त्यासाठी बनवलेलं आहे ते म्हणजे गार्लिक ब्रेड. एवढं सुंदर आणि छान लागतं, नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा. कशी बनवली ही रेसिपी व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नाश्त्याची रेसिपी करणार आहे आणि वेगळी काहीतरी करणार आहे. नेहमी आपल्याला कांदा पोहे, शिरा किंवा उपीट खाऊन कंटाळा आलाय तर अशा पद्धतीचा वेगळा नाश्ता तुम्ही नक्की बनवून बघा. आजची आपली नाश्त्याची रेसिपी आहे ते म्हणजे गार्लिक ब्रेड आणि पटकन होणारा नाश्ता आहे. जर सगळी तयारी अगोदर करून ठेवली तर नाश्ता अगदी 10 मिनिटात तयार होतो. अशा पद्धतीचा हा आजचा नाश्ता आहे, तर नक्की बनवा. मग वेळ न घालवता आपण गार्लिक ब्रेड कसं बनवायचं ते पाहूया.
गार्लिक ब्रेड बनवायचं म्हटलं की आपल्याला लसूण पाकळ्या जास्तच हव्या. मी 10 ते 15 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. पण काय होतं, ही रेसिपी एकदम सोपी आहे, पण लसूण बारीक चिरायचा खूप कंटाळा येतो. तर एक सोपी मेथड आहे. ही छोटीशी किसणी आहे, त्याने हा लसूण किसून घ्यायचा, पटापट होतो, अजिबात वेळ लागत नाही. आणि दुसरी एक मेथड सांगेन, लसूण ठेचून घ्या आणि बारीक बारीक सुरीने चिरून घ्या, तरीसुद्धा होतं. पण त्याच्यापेक्षासुद्धा ही मेथड सोपी आहे आणि पटकन होणारी आहे. तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला पण वाटेल अरे खरंच सोपं आहे, मग गार्लिक ब्रेड तर रोज बनवून खायला हवा. आणि किसणीने किसल्यामुळे काय होतं, लसूण एकदम असा बारीक चिरला जातो, म्हणजे असं वाटतं की बारीक एकदम चिरून घेतलेला आहे. मिक्सरला वाटायला गेले की पेस्ट तयार होणार, म्हणून अशा पद्धतीने किसून घेतला की असा बारीक लसूण तयार होतो. मी सगळा लसूण अशा किसणीने किसून घेतलेला आहे. बघा किती बारीक असं वाटतं की किती बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला थोडंसं पुढं घेऊन दाखवते बघा. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. गार्लिक ब्रेड बनवण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. आता आपल्याला लागणार आहे ते म्हणजे बटर. पण हे बटर आपल्याला रूम टेम्परेचरवरचं असेल ते घ्यायचं, जेणेकरून मऊ असलं पाहिजे किंवा सॉफ्ट असलं पाहिजे. आणि फ्रीजमध्ये ठेवलं की एकदम कडक होतं, तर ज्यावेळी तुम्हाला बनवायचं आहे ना त्यावेळी तुम्ही बाहेर काढून ठेवा, म्हणजे एकदम सॉफ्ट होईल. किसलेला लसूण आपण याच्यामध्ये ॲड करायचा. चिली फ्लेक्स 1 चमचाभर घेतलं, काळी मिरी पावडर पाव टीस्पून घेतलेलं आहे, आवडीनुसार प्रमाण घेऊ शकता. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये मीठ अजिबात टाकायचं नाही, कारण बटरमध्ये सुद्धा मीठ असतं, चिली फ्लेक्समध्ये सुद्धा मीठ आहे आणि जे आपण ब्रेड घेणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मीठ अजिबात टाकू नका, नाहीतर खारट होईल. आता हे सगळं एक जीव करून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं. आता सगळं बॅटर ह्याचं तयार झालेलं आहे. सॉफ्ट असल्यामुळे बघा छान व्यवस्थित सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. आता आपण हे सगळं बॅटर जे तयार केलेलं आहे, तुम्ही एखाद्या डब्यामध्ये बनवून ठेवलं फ्रीजमध्ये तरी 8 ते 15 दिवस पण राहतं. जेव्हा हवं तेव्हा तुम्ही गार्लिक ब्रेड बनवून घेऊ शकता. आता मी याच्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे ब्रेड घेतलेले आहेत. मी ते 3 ब्रेड घेतलेले आहेत आणि अख्ख्या अख्ख्या ब्रेडचे पण तुम्ही बनवू शकता, पण मी एका ब्रेडचे 2-2 भाग करणार आहे, म्हणजे ह्या 3 ब्रेडचे 6 भाग होतील. तर मी त्याची तुम्हाला बनवून दाखवणार आहे. पहिले कापून घेऊया. आता एवढे दिसायला छान वाटतं आणि खाताना सुद्धा प्रॉब्लेम येत नाही, व्यवस्थित खाता येईल, म्हणजे एका ब्रेडचे 2 भाग केले की.
आता सगळ्या ब्रेडचे मी कापून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं, जे आपण आता बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते आता एका एका ब्रेडला पहिले लावून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित लावून घ्यायचं. थोडं सॉफ्ट असलं की व्यवस्थित ब्रेडला लागलं जातं. सगळीकडे व्यवस्थित पसरलं गेलं पाहिजे अशा पद्धतीने लावा. आता एका प्लेटमध्ये लावून घ्यायचं. पहिले आपण एकाच बाजूने लावून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित आपल्या एखाद्या प्लेटमध्ये ठेवता येईल. अजून एका ब्रेडला मी तुम्हाला लावून दाखवते. दोन्ही बाजूने लावलं तर काय होईल, सगळं प्लेटला चिपकून जाईल. म्हणून पहिले एका बाजूने पहिले सगळं लावून घ्यायचं. लसूण थोडा जास्त घालायचा, म्हणजे काय होतं, हे चवीला छान लागतं. तर आपण गार्लिक ब्रेड म्हणतोय तर लसणाचं प्रमाण जास्त घालायलाच हवं. तर अशा पद्धतीने सगळ्या ब्रेडला मी लावून घेते, मग तुम्हाला मी पुढे सांगते काय करायचे ते. आता सगळ्या ब्रेडला मी अशा पद्धतीने लावून घेतलेलं आहे. आपण एका साईडनी सगळं लावून घेतलेलं आहे. आता काय करायचं, गॅसवरती पॅन ठेवायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं बटर टाकून घ्यायचं आणि हे बटर आपल्याला वितळून घ्यायचं आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे. आता गॅस अजिबात फास्ट करायचा नाही. आता आपण एका साईडनी लावून घेतलेलं आहे, तर आपल्याला दुसऱ्या बाजूनी सुद्धा लावायचं आहे. तर काय करायचं, एक एक ब्रेड घ्यायचा आणि त्याला आपल्याला वरून व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता हातामध्ये पकडायचा आणि दुसऱ्या बाजूनी लावून घेऊया. कसं दोन्ही बाजूनी लावलं म्हणजे चवीला पण छान लागतं. एकदम असं खरपूस भाजून घ्यायचं म्हणजे मस्त लागतं. पण मला असं वाटतं की हातामध्ये लावण्यापेक्षा पॅनमध्ये आपण एक एक ब्रेड ठेवला आणि त्याला वरून लावलं ना तर व्यवस्थित लावलं जाईल. हातामध्ये काय होतं, थोडंसं चिपकलं जातं. म्हणून मी आता करणार आहे की पॅनमध्येच ठेवणार आहे आणि सगळ्या ब्रेडला लावून घेणार आहे. आता बटर पण छान वितळलेलं आहे. आता एक ब्रेड मी तिथे ठेवला. आता बाकीचे ब्रेड बघा, ज्या बाजूने लावलं आहे ना ती बाजू खाली करायची आणि ज्या बाजूने लावलं नाही आहे ती वरच्या बाजूला करायचं. आता जी उरलेली पेस्ट आहे ते वरच्या बाजूने हळूहळू लावून घ्यायचं. म्हणून गॅस तुम्ही स्लोच ठेवा त्यावेळी, म्हणजे व्यवस्थित लावता येईल आणि जळणार पण नाहीत. आपल्याला फक्त खरपूस भाजायचं आहे, अजिबात जाळायचं नाही किंवा कच्चं पण ठेवायचं नाही. हाताने लावा किंवा चमच्याने लावा. मी सगळ्या ब्रेडला अशा पद्धतीने लावून घेतलेलं आहे. स्लो गॅसवरती हळूवारपणे करायचं आहे, लगेच पटापट पलटी करायला जायचं नाही, जेणेकरून आपण जे वरती बॅटर लावलेलं आहे ते अजिबात निघालं नाही पाहिजे. असं थोडंसं लांब लांब ठेवायचं जेणेकरून चिपकलं नाही पाहिजे एकमेकांना. आणि एक एक बाजू थोडीशी व्यवस्थित भाजली गेली तर हळूवारपणे पलटी करायचं आणि दुसऱ्या बाजूनी पण अशाच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. आता थोडंसं फक्त लाईट भाजलेलं आहे तर थोडं थोडं उलटं पलटं करून भाजून घ्यायचं.
पलटी करताना आपल्याला याची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून जे आपण बॅटर लावलेलं आहे ते अजिबात निघालं नाही पाहिजे. आता थोडंसं लाईट भाजलेलं आहे म्हणून मी पलटी करते. असं करून दोन्ही बाजूने आपल्याला खरपूस भाजायचं आहे आणि व्यवस्थित भाजल्यामुळं चवीला पण एकदम छान लागतं. आता भाजून घेऊया. आता एक फक्त राहिले तेही पलटी करू. आपल्या नाश्ता सिरीजमधल्या बाकीचे सुद्धा भरपूर सारे आपण रेसिपी अपलोड केलेले आहेत, तर त्या रेसिपीसुद्धा नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर त्या व्हिडिओलासुद्धा तुम्ही लाईक करा आणि अशा पद्धतीचं गार्लिक ब्रेडसुद्धा तुम्ही बनवून बघा. आहे की नाही सोपं बनवायला? बघा छान असा कलर आलेला आहे, असं दोन्ही बाजूने आला पाहिजे. आता बघा छान असं कडक झाले. मग अशी तुम्हाला एकदम सॉफ्ट वाटत होतं, एक पहिल्या वेळी आपण ज्यावेळी पलटी केलं त्यावेळी एकदम सॉफ्ट वाटत होतं. आता भाजलेलं पण छान आहे, मग स्लो गॅसवर भाजून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित भाजलं जाईल, करपणार नाही. आपण हे ब्रेड भाजण्यासाठी एक चमचाभर बटर घेतलं होतं, त्याच्यामध्ये आपले हे मस्त असे ब्रेड खरपूस भाजून झालेले आहेत, अजिबात तेलकट नाही आहेत आणि एकदम कुरकुरीतसुद्धा भाजून झालेले आहेत. असे कुरकुरीत भाजून घ्यायचे म्हणजे छान लागतात खायला. तर असे तुम्ही नक्की बनवून बघा. आजची रेसिपी कशी वाटते ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अगदी आगळा वेगळा नाश्ता आपण तयार केलेला आहे. आता हे भाजलेले ब्रेड काढून घ्यायचे. भाजताना मात्र अजिबात घाई करायची नाही, सावकाश स्लो गॅसवर भाजायचं. आता काढून घेऊया. मस्त इतके छान वाटतायत. लहान मुलांना जर तुम्ही अशा पद्धतीने नाश्ता बनवून दिला इतके आवडीने खाणार आहेत, तुम्हाला असं वाटेल की मम्मी रोज रोज बनव असं तुम्हाला मुलं म्हणतील. तर असा छान आपला हा नाश्ता तयार आहे, नक्की बनवा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची नाश्त्याची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून बघा. व्हिडिओ जर माझे आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान नाश्त्याच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.